विश्व उद्धारक तथागत गौतम बुद्ध, तळागाळातील समाजाला यशाच्या अतिउच्च शिखरावर विराजमान करणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता महाप्रजापती आणि शिक्षणाचे उद्गाते, ज्यांनी घरोघरी शिक्षणाच्या गंगा ज्यांच्यामुळे वाहत आहेत ते क्रांतीज्योती महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले आणि या पृथ्वीतलावर होऊन गेलेले सर्वच महापुरुष यांना मी सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करते. या विचार मंचावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि इथं उपस्थित सर्व माझे आदरणीय बंधू भगिनी, बाल बालिका या सर्वांना
त्या म्हणलो की नाही कमाल झाला तुम्हाला दहा बारा सांगितलं आधी टाका त्याच्यात म्हणून नाही तुम्हाला.
आवाज येईल,
संपत्ती परत वाट बघायला येडा आणि तरी का दोनदा इशारा केला त्याला टाका म्हणून तेल बरोबर.
आवाज येईल मोठ्यानं, शांत बसला तर आवाज येईल.
ज्याला माहित असते त्यानंच करायचा. बस बस हो बस बस.
या सर्वांना माझा आदरपूर्वक जय भीम करते.
जय भीम, जय भीम.
आज सातेफळ या ठिकाणी आपल्या सर्व भीम जयंती मंडळाच्या कार्यकारिणी मंडळाचे कार्यवाहक आणि आदरणीय आमचे हिवाळे सर आणि त्यांची सर्व टीम यांनी मला या ठिकाणी आमंत्रित करून यथोचित सन्मान केल्याबद्दल आपल्या सर्व गावकऱ्यांचे आणि सर्व कार्यकारिणी मंडळीचे मी सर्वप्रथम इथं आभार व्यक्त करते. आज खूप मोठ्या उल्हासात आणि अतिशय प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये भीम जयंतीचा सोहळा आज आपण साजरा करत आहोत. या सातेफळ गावला भेट देऊन, आपल्या सर्वांची भेट घेऊन मलाही अतिशय आंतरिक आनंद झालेला आहे. संख्या किती आहे मलाही याची जाणीव आहे की कार्यक्रमाला उशीर झाल्यामुळं कदाचित असं होऊ शकत असेल, मध्ये मध्ये आपली लाईट जाती, याचंही काही कोणी मनावर घेऊ नका, पण जर माझा आवाज पोहोचत असेल तर थोडक्यामध्ये दहा मिनिटामध्ये मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महिलाविषयक जे विचार होते ते विचार मांडण्याचा मी प्रयत्न करीन.
याल यालेत.
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारी महिला कशी असावी याबद्दल जे बाबासाहेबांच्या भूमिका होत्या त्या भूमिका आजच्या आधुनिक महिलांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी मी या ठिकाणी आपल्यासारखीच एक सर्वसाधारण महिला आहे, ते जितकं मला मिळालं तितकं आपल्या सर्वांच्या समोर विचार मांडण्यासाठी मी इथे उपस्थित आहे आणि ही संधी आपण सर्वांनी मला दिली, पुन्हा एकदा इथे आभार मानते त्याबद्दल. आणि बाबासाहेबांच्या महिलाविषयक विचारांची जेव्हा
येते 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 लाईट टाइम लागते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महिलाविषयक विचार आणि त्यांची भूमिका, महिलांच्या विषयी अपेक्षा ह्या पाहत असताना हा विषय अथांग खूप मोठा आहे, पण तरी कार्यक्रमाचे आपण रूपरेषा पाहता थोडक्यामध्ये दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा विचार मांडण्याचे मी माझे प्रयत्न करते. सर्वप्रथम मला इथे सांगावंसं वाटेल की एकोणीसशे बेचाळीसच्या नागपूर येथील महिला परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी त्या काळी खूप मोठी महिला परिषद भरवली होती आणि त्या महिला परिषदेमध्ये त्यांनी जे आपलं विचार महिलाविषयी मांडले होते त्या विचारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महिलांना उद्देशून असं म्हणतात की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती काय करील, जगाचा उद्धार करील. आणि हे जे आपण आता वाक्य प्रचलित झालेलं आहे तर हे वाक्य डॉक्टर बाबासाहेबांच्या मुखातून महिलांसाठी काढलेले हे उद्गार आहेत. आणि खरंच आपलं मूल बाळ सांभाळून, आपलं कुटुंब सांभाळून चळवळीमध्ये आपण सक्रिय आपला सहभाग नोंदवण्यासाठीही आपण जो प्रयत्न केला पाहिजे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या वाक्यातूनही आपल्या समोर येते. त्याच सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलताना असं म्हणाले होते की महिलांना उद्देशून हे वाक्य आहे, इथं महिला कमी प्रमाणात जरी असतील तरी मला असं वाटतं की या प्रत्येक महिलामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वैचारिक विचार, इथं दहा जरी महिला असतील आणि दोन किंवा एका महिलेच्या मनामध्ये जरी तो विचार, एक जरी विचार रुजला तरी मी समजेन की आज मी परभणीहून इथपर्यंत येण्याचं आणि माझे शब्द विचार मांडण्याचं काहीतरी सार्थक झालं. तर त्या काळामध्ये बाबासाहेब महिलांना उद्देशून असं म्हणाले होते की महिलांनी जास्तीत जास्त शिक्षणावर भर द्यावा, म्हणजे जास्तीत जास्त शिक्षण मिळवण्याचा प्रयत्न करावा. नुसतंच त्यांनी शिक्षण मिळवू नये तर खऱ्या अर्थाने आपण सुशिक्षित आहोत का या अर्थाचा चिंतन करावं, मंथन करावं आणि समाजात वावरताना शील सदाचाराने जगाच्या पुढे आपण स्वतःला सिद्ध करण्याची ताकद आणि हिंमत आपल्यामध्ये यावी. शिक्षणाच्या बळावर आपण सर्वांगीण उन्नती करू शकतो. त्या उन्नतीमध्ये आपली स्वतःची उन्नती आहे, आपल्या कुटुंबियाची आहे, आपल्या समाजाची आहे, आपल्या देशाची नव्हे तर आपल्या जगाची आहे. आणि म्हणून बाबासाहेब म्हणतात की प्रत्येक महिला ही आपल्या राष्ट्राचा एक महत्त्वाचा दागिना आहे, आपल्या राष्ट्राची संपत्ती आहे. ती संपत्ती टिकवून ठेवण्यासाठी प्रत्येकाने त्या संपत्तीचं संरक्षण केलं पाहिजे असेही बाबासाहेब म्हणतात. आणि त्याच महिलाच्या कुशीतून एक महापुरुष जन्माला येतो आणि म्हणून प्रत्येकाने महिलांचा सन्मान करावा हाही संदेश बाबासाहेबांनी इथे दिलेला आहे. बाबासाहेबांचं एक वाक्य इथं मला सांगावंसं वाटतं की ते म्हणतात की तरुण महिलांसाठी हे महत्वाचं ठरेल, मुलींसाठी, की बाबासाहेब असं म्हणतात की आपल्या मुलीच्या लग्नाची घाई करू नका. समाजाला त्यांनी उपदेश देताना असं म्हणलेलं आहे की मुलगी तरुण झाल्यावर तिला शिक्षण करू द्या, शिक्षण मिळवू द्या, पण तिच्या लग्नाची घाई करू नका. कारण लग्नाच्या बंधनात जर तिला अडकवलं तर ती तिचं पूर्ण कार्य करू शकणार नाही. वेळेच्या अभावी तिला लग्नाच्या बंधनामध्ये घालू नका, तर तिला उच्च शिक्षण द्या. कारण उच्च शिक्षण घेणं म्हणजे हे सर्वांगीण प्रगतीचं महान शस्त्र आहे असं बाबासाहेबांचं वाक्य आहे. म्हणून आपण जास्तीत जास्त शिक्षणावर भर द्यावा. आता एखादी महिला, मी सहज एक उदाहरण देते आपल्याच्या समोर, की एखादी महिला एखाद्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य कमवण्यासाठी सज्ज आहे, पण तिला घरातून कोणत्याही प्रकारचा सपोर्ट नाही, पण तिच्या अंगी खूप मोठा कर्तृत्व बळ आहे, तिला काही समाजामध्ये काहीतरी करून दाखवण्याची एक क्षमता आहे, तिच्यामध्ये कुवत आहे, पण तरी सुद्धा जर घरातले लोक तिला विरोध करत असतील, तेवढंच नाही तर जर तिचा पतीच तिच्या कार्यक्षेत्रामध्ये अडथळा आणून तिला विरोध करत असेल आणि त्या महिलामध्ये काहीतरी क्षमता असेल करून दाखवण्याची समाज परिवर्तन, तर जेव्हा आपला पती विरोध करतो तेव्हा त्या महिलेने आपल्या पतीला काय म्हणलं पाहिजे? असं म्हणलं पाहिजे, भांडण न करता त्या पतीला असं समजून सांगितलं पाहिजे की बाबा रे, मी तुझी गुलाम नाही. कोण? मी तुझी गुलाम नाही, तर मी तुझी एक कल्याण मैत्रीण आहे. जेवढा हक्क तुला आहे तेवढाच हक्क मलाही आहे. आणि म्हणून आपल्या पतीपुढं तिनं समतेचा आग्रह धरावा आणि आपल्या कार्यक्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवण्याचं काम तिनं करावं, असा बाबासाहेबांचा संदेश आहे. आणि म्हणून मला असं म्हणावंसं वाटतं, आता जी महिला आली, छोटी मुलगी जी बोलून गेली, ती अतिशय चांगल्या प्रकारे बोलून गेली, तर नक्कीच ती मोठ्या आपल्या जेव्हा काही तिचं वय वाढत राहील तशी तशी ती नक्कीच डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या कर्तृत्वाने ती प्रेरित होऊन नक्कीच समाज परिवर्तन करण्यासाठी ती सज्ज राहील. त्याबरोबरच आपल्या निवडलेल्या क्षेत्रामध्ये सुद्धा ती खूप मोठ्या उच्च पदावर जाईल अशी खात्री मी तिच्याबद्दल इथे व्यक्त करते आणि तिलाही खूप खूप शुभेच्छा, आशीर्वाद देते. कारण हेच वय आहे, हेच वय आहे आपलं की जेणेकरून आपण काहीतरी करत आहोत, आपल्यामध्ये काहीतरी क्षमता आहे. तिला घडवणारे तिचे आई वडील यांचंही खूप मोठं त्याच्यामध्ये योगदान आहे. तिला लाभलेलं वातावरण, ज्या संस्कारामध्ये ती वावरत असेल त्याचाही परिणाम आहे. एवढ्या लहान वयामध्ये एवढी फाडफाड बोलून जणू काय अशी वाघिणीची डरकाळी फोडण्याची हिंमत त्या मुलीमध्ये मी पाहून मी अतिशय मला खूप आनंद झाला. आणि अशा मुली, अशा तरुणी आपल्या समाजामध्ये निर्माण झाल्या पाहिजे. खरं आता महिलांसाठी ही अतिशय अवघड गोष्ट आहे की आपलं घरदार सांभाळून, कुटुंब सांभाळून, समाज परिवर्तनाची धुरा स्वतःच्या खांद्यावर पेलून काहीतरी करण्याची जी जिद्द आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारामुळं आपल्यामध्ये निर्माण झालेली आहे. सांगण्यासारखं इथं बरंच काही आपल्याला पाहता येईल, पण एक महत्त्वाचा मुद्दा मी इथं मांडू इच्छिते, कारण इथं महिला वर्ग उपस्थित आहे, तरुण मंडळी महिला आहेत, सर्वच आहेत. त्यांच्यासमोर एक मुद्दा अतिशय महत्त्वाचा मांडणं मला गरजेचं वाटतं, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांसाठी जे कार्य केलेलं आहे त्या काळामध्ये मुंबईच्या ठिकाणी जे जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलच्या आवारामध्ये एक खूप मोठी महिला परिषद भरवण्यात आली होती. कोणती महिला परिषद भरवण्यात आलेली होती मुंबईच्या जे जे हॉस्पिटलच्या आवारामध्ये. तेव्हा त्या सभेचं नेतृत्व आपली माता रमाई, या रमाईला त्या सभेचं नेतृत्व करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं होतं आणि त्या सभेमध्ये हजारो महिलांची उपस्थिती होती. आणि त्या हजारो महिलांच्या समोर बोलायचं कसं, काय बोलायचं, कसं बोलायचं याचं जे मार्गदर्शन होतं ते मार्गदर्शन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिला पुढे कसं उभं राहून बोलायचं हे शिकवलं होतं रमाईला. आणि त्या ठिकाणी असं झालं की एवढ्या सगळ्या महिलेच्या सभेमध्ये जेव्हा माता रमाई उभं राहून बोलू लागल्या, त्या सर्व समाजाच्या महिलांचं जेव्हा ते नेतृत्व करू लागल्या, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अतिशय आनंद झाला की आपल्या समाजातील महिला ही अतिशय उत्कृष्ट प्रमाणे आपले विचार समाजासमोर मांडू शकते. आपल्या रमाईच्या बोलण्यामधून रमाईनं जे नेतृत्व त्या सभेमध्ये केले होतं ते नेतृत्व पाहूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या समाजाच्या महिलेची नाडी तपासली होती. नाडी नाडी तपासणं म्हणजे काय, तिथंच त्यांनी असा विश्वास मनी बाळगला होता की आपल्या समाजातील प्रत्येक महिला तिच्या हाती बांगड्या असून सुद्धा समाज परिवर्तन करण्याची क्षमता प्रत्येक महिलेच्या अंगी आहे. हे जे विश्वास बाबासाहेबांच्या मनामध्ये दृढ विश्वास निर्माण झाला होता, तो विश्वास म्हणजे मुंबईच्या जे जे हॉस्पिटलच्या समोरची नेतृत्व करणारी माता रमाई होती. त्या रमाईचं धाडस पाहून, त्या रमाईचं नेतृत्व कौशल्य पाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतर महिलांचं कौशल्य रमाईमधून पाहिलं होतं. आणि म्हणून तेव्हापासून जी डॉक्टर आंबेडकरी महिला चळवळ निर्माण झाली, त्या महिला चळवळीचं नेतृत्व करण्यासाठी जी जी महिला पुढे येईल तिचं खरंच मी इथं कौतुक करू इच्छिते. कारण ही रमाई चळवळ सुद्धा जी निर्माण झाली ती त्याच घटनेपासून झालेली आहे. आणि म्हणून मला जाता जाता इथं अजून एक सांगावंसं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांचे ज्या उद्धार केला आहे, आपला विषयच आहे की स्त्री मुक्तीचे उद्गाते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत. महिलांची सर्व प्रगती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू बोल कोडाच्या माध्यमातून केलेली आहे हे आपल्याला माहीतच आहे. महिलांना समान अधिकार देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल मधूनच आपल्याला दिलेलं आहे. आणि जेव्हा या महिलांच्या समानतेला विरोध करण्यात आला होता हिंदू कोड बिल मधून, तेव्हा बाबासाहेबांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देण्याचं सुद्धा धाडस केलं होतं. आणि त्यांच्यामुळेच आजची प्रत्येक महिला ही आज राष्ट्रपती पदावर, पंतप्रधान पदावर नव्हे तर आपल्या क्षेत्रामध्ये निवडलेल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक पदावरती अतिउच्च शिखरावर विराजमान आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोणत्याही महिलेनं विसरता कामा नये, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ दलितांच्याच महिलांसाठी काम केलेलं नाही, तर या भारतातीलच महिलांसाठी काम केलं नाही, तर जगातील प्रत्येक महिलांसाठी काम केलेलं आहे. आज आपण ज्या सुट्ट्या गरोदरपणामध्ये ज्या सुट्ट्या आता आपण घेतो, बाळातपणामध्ये आपल्याला लाभलेल्या सुट्ट्या आहेत, जे जे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांसाठी केले, त्यांनी पुरुष स्त्री जी विषमता होती ती विषमता त्यांनी नष्ट केलेली आहे. आणि पुरुषाप्रमाणे जे अधिकार आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांनाही तेवढेच अधिकार देऊन त्यांचा उद्धार केलेला आहे. आणि म्हणूनच आजची महिला ही आपल्या कवेमध्ये आकाश घेऊन वावरण्यासाठी सुद्धा डेरिंगबाज झालेली आहे. एकदम तिच्यामध्ये एवढी हिंमत आलेली आहे की तिच्यासोबत शंभर पुरुष असताना सुद्धा ती एकटी असूनही तिच्या अंगामध्ये जर बाबासाहेबांच्या विचारांचं बळ असेल तर तिला समाजामध्ये वावरताना कोणत्याही प्रकारची भीती, शंका कुशंका बाळगण्याचं कोणत्याही प्रकारचं कारण राहणार नाही. ही हिंमत आणि ही ताकद कुणी दिली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. आणि म्हणून जयंतीचा उत्सव साजरा करत असताना नाचा, नाचायला काय हरकत नाही, हरकत नाही, नाचून घ्या, पण त्याच्याही महत्वाचं म्हणजे की डॉक्टर बाबासाहेबांचे विचार डोक्यामध्ये घेऊन जर आपण वावरलं तर आपण मला निश्चितच कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये आपलं नाव, आपल्या समाजाचं नाव आपण कमवू शकतो. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले की कोणत्याही समाजाच्या महिलाची प्रगती झाली असेल तर त्या समाजाच्या प्रगतीचं मोजमाप मी त्या महिलेच्या प्रगतीहून मोजू शकतो. बघा किती मोठा विश्वास आणि किती मोठा एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनामध्ये महिलांच्या प्रती एक खूप मोठं बळ होतं. आणि म्हणून मला इथे जाता जाता एक गोष्ट महिलांसाठी सांगावीशी वाटते.
की रमाईचं भाषण ऐकून जे बाबासाहेबांनी महिलांच्या विषयी ज्या मनामध्ये भावना बाळगल्या होत्या की प्रत्येक महिला ही समाजाचा उद्धार परिवर्तनवादी असू शकते. आणि म्हणून मला इथं म्हणावंसं वाटतं की प्रत्येक महिलेनं कोणाचीही बळजबरी किंवा कोणत्याही बंधन न बाळगता, बळजबरी कोणीही आपल्यावर करावी असे प्रसंग न येऊ देता स्वतःहून धम्म चळवळ म्हणा, डॉक्टर आंबेडकरांची चळवळ म्हणा, कोणत्याही चळवळीमध्ये ज्या चळवळीमध्ये आपण सक्षम आहोत ती चळवळ स्वतःहून आपण आपल्या खांद्यावर उचलावी आणि त्या आपल्या जे काही चळवळीचं योगदान आहे ते समाजासाठी आणि बाबासाहेबांच्या चळवळीसाठी ते योगदान आपण घरदार कुटुंब सांभाळून आपल्याला जेवढाही वेळ मिळतो, आपल्याला जेवढं तारुण्य मिळतं त्या तारुण्याचा विधायक वापर करून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी चालवून समाजामध्ये वावरत असताना एक आंबेडकरी नारी आपण आहोत असा शील सदाचार आपल्या अंगी बाळगून लोकांनी चालताना म्हणलं पाहिजे की ही आंबेडकरी नारी आहे, असं स्वतःचं शील सदाचार बाळगून समाजामध्ये वावरून स्वतःला सिद्ध करण्याची एक खूप मोठी उमेद आपण आपल्या मनी बाळगावी. म्हणून बाबासाहेब म्हणतात की प्रत्येक महिला ही आपल्या समाजाचा सुद्धा एक अलंकार आहे. जेव्हा एखादी व्यक्ती त्या महिलेकडे पाहत असताना एक उदाहरण, एक आदर्श उदाहरण म्हणून तिच्याकडे पाहिलं जावं, हाही संदेश बाबासाहेबांनी दिला आहे. आणि म्हणून आपण स्वतःसाठी एक आदर्श उदाहरण, समाजासाठी एक उदार्श आदर्श उदाहरण आणि जगासाठी सुद्धा एक आदर्श उदाहरण म्हणून स्वतःला आंबेडकरी नारी म्हणून सिद्ध करावं. ज्यांना ज्यांना जी चळवळ समजली आहे त्या चळवळीमध्ये आपण आपलं योगदान द्यावं. मला असं वाटतं की बाबासाहेबांना अपेक्षित असणारी जी धम्म चळवळ आहे त्या धम्म चळवळीमध्ये त्यांचा विश्वास होता की धम्माची चळवळ ही महिलाच पुढे नेऊ शकते. आता बुद्ध जयंती जवळ आली आहे, सरांनी आता सांगितलं की आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्माच्या झोळीमध्ये टाकलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक महिलेने धम्माचाही अभ्यास करावा, धम्म चळवळीमध्येही उतरावं. जी जी आपल्या अंगी क्षमता आहे त्या चळवळीमध्ये उतरून आपण थोडं भाऊ का होईना पण आपण आपलं योगदान निश्चितच द्यावं. त्या कुशल कर्माचं फळ आपल्याला मिळो किंवा नाही मिळो, की आपण केलेल्या कार्याचं समाधान आणि आपण दिलेली जी आपल्या वेळेचं योगदान आहे ते आपण निश्चित चळवळीसाठी द्यावं, स्वतःला सिद्ध करावं. इतकं इथं बोलते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारी जी विद्यार्थी आहे, एक विद्यार्थिनी म्हणून, एक डॉक्टर बाबासाहेबांना अपेक्षित असणारी एक महिला म्हणून जे काही मला करता येईल, चळवळीमध्ये जे काही योगदान देता येईल ते मी देत, माझ्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी देत राहील, इथे एवढं आश्वासन देते. पुन्हा एकदा आपण सन्मान केला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.